नमस्कार, मी स्मिता, आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर माझ्या माहेरी स्लॅब पडणार होतं, नवीन baandhakam सुरू आहे, तर तिथे स्लॅब पडणार होतं, त्यासाठी आम्ही पूजेला गेलो होतो. तर मी स्लॅबचा तुम्हाला व्हिडिओ थोडा थोडासा दाखवते, तर व्हिडिओ पूर्ण बघा. पूजेच्या आदल्या दिवशीच आम्ही गेलो होतो आणि आम्ही दुकानामध्ये गेलो, आहेर घेतला आणि नंतर घरी गेलो. तर माझ्या छोट्या बहिणीने प्रणिताने छान ताट तांब्या घेतला होता पूजेसाठी. तर तिने नवीनच घेतला, अगोदर होता घरात तरीही नवीन घेतला. नवीन घ्यायची पद्धत असते म्हणून तिने नवीन तांब्या घेतला आणि स्वस्तिक काढून छान असा सजवून ठेवला. नंतर पूजेसाठी स्लॅबवरती जायचं होतं म्हणून अगोदरच आम्ही तयारी करून ठेवली होती आणि आम्ही स्लॅबवरती गेलो. स्लॅबवरती जायला खूप वेळ लागला कारण वरती सर्व तारा आणि सळयाच होत्या, त्यामुळे आम्हाला खूप वेळ लागला वरती जायला, त्यामुळे उशीर झाला आणि तिथला काही व्हिडिओ तुम्हाला शेअर केला नाही, तो काही जमला नाही. वरती गेल्यानंतर आम्ही पूजेला सुरुवात केली. तर स्लॅबच्या वरती ईशान्य कोपऱ्यामध्ये पूजा केली. तर तिथं पूजा मांडली, पाट मांडला, मशीन आली होती. तर मशीन आल्यानंतरच आम्ही पूजेला सुरुवात केली.
ह्याच्याकडे काढू पण जाते दोघं काढा.
मम्मीने आणि प्रणिताने मांडणी केली.
मी पीठ होती.
कुठं आहे
म्हणून म्हणलं
बाबाला करूया.
फक्त एक वाजता
बाकी जा घरी.
मुलीचा लेकीचा
काका काय दही भात खाऊन झोपायचं आहे?
नाही, ते तर जात
मागं असते ना.
खाली नेऊन ठेवायची खाली.
मग सकाळी येऊन गेलता ना, मग काय झालं?
आज पाणी प्यायचं नाही तिकडे जायचं. त्या हाय हार इथंच घालतोय वरच. बरोबर त्या मशीनला होय, बरोबर. हो चला बाबा, त्या हार घ्या.
बाबा जावा खाली, पूजा चालू करा. भया खाली गेला हम्म, तांब्या आणायला.
ओ, कोणामुळे उशीर झाला?
काय कशाला गेला?
हा मग
अहो टाइम झाला, भूक लागली त्यांना.
आता तर जेवले.
टोपणं कशाला घातली पांढरी?
कुठली?
एस सी काय लिहिलं नाही.
ते खालचं ते जाळी स्लॅ जाळीवर उचला स्लॅब, ह्याच्या खाली माल जातो रे.
नाही, स्लॅब पण टाकायचं असते.
कसं आहे? हा हाय काय तिथे.
हो.
एक केळी किती आणायची इकडे?
सगळे जाणार.
हे सगळे जाण.
अर्धा कॅन्सल करताय काय व्हिडिओ मधलं? चप्पल घालून आला नाही रस्ते मुलकाच ते.
घातली. पूजा करताना चप्पल कशी घालणार आहे रे?
बरोबर आहे. आईला काय ब- ही
काय तर ठोकी त्याच्यात.
ती सुपारी आहे त्यावर ठेवा, ती कलश ठेवा, कलशे खाली घाला.
बाबा या जोडीनं.
ए होदाजी हो मोर हो.
बाबो जोडीने जोडीने.
टोपी घाला.
असू दे असू दे असू दे, घ्या न्यायला येईल.
थोडाही बघ आता.
एक बक्क
तुम्ही घ्या की राव जोडीनं.
थोडा तिथं जावा पलीकडे. ए तुम्ही जरा मागे तर का
दोन संग तीन म्हणायचं बाबा म्हणा.
साईडने येत नाही काय चांगले फोटो येत नाही, व्हिडिओ येत नाही, तोंड दिसत नाही.
येत नाही ते या साईडनं, तोंड दिसत नाही ते व्यवस्थित.
ते सूर्य वर गेला बरोबर.
वर बघा मामा म्हणा. डोळ्याला आपल्या आपल्या
एक वाजला अजून. टँकर कुठं आहे बघ, टँकर आला नाही.
पाणी आणायला डोळ्याला पाणी तर तांब्यात आहे की टँकर कशाला?
टँकर नियोजन अजून लावायचं नाही. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा गाड्या झाल्या. काय म्हणले?
केलेला अजून इथं
बस जा रे तू.
तुझा एवढा किमतीचा आहे रे ते.
हम्म.
जाऊ दे, घेऊन जायचं काय जाताना?
पानाडी
बघ कसली भारी आला फोटो.
ए ई रवी पट्टा.
काय खाल्लं सुपारी तिथं खाली उतरता त्या ट्रे मध्ये सुपारी होती, टाकली तोंडात.
काय खाल्लं? तरी म्हणजे पिचकाऱ्या मारायला लागलाय मगापासून. हा हा.
चप्पल लांब फुटले का स्मिता?
बाबाला कमी दिसाले. बाई इकडे बघ.
राहू द्या की या. चालू आहे पूजा. तुम्ही आ- येताना आला किती वेळाने
तुम्ही राव उशीर केलाय तुम्ही.
बरं झाले की आता बोलायला लागले, पुढे थांबणार हो द्या, थांबा दोन मिनिटं.
झालं आता दोन मिनिटं काय एवढं तुम्ही लेट आला तेव्हा काय नाही ना.
ती घाला दोन चार म्हणजे काय काय करतो.
इकडे बघा, जोडी जोड नाही व्हिडिओ खाली बसा की.
तिरका होल एक मारू बाबा खाली.
हा, मी तसंच म्हणलेलं, मी तसंच म्हणलेलं.
तिरका होल माराय खाली तिथनं आपल्या हादीवर ना.
चलो हा ना हँडल.
कुठलं कुठलं धरू? ए उरकलं का?
माल खराब आला नाही पाहिजे माल. वर हो मिस्त्री, वर लक्ष द्या, माल खराब येऊ देऊ नका.
वर आमची माणसं दोन आहे की.
तर तिकडे मशीनकडे खूप आवाज येत होता. इकडे एक आमच्या काकींनी हळदी कुंकू लावून सर्वांना पान सुपारी शिदोरी असं वाटलं. तर ती रीत असते सर्वांना हळदी कुंकू आणि पान सुपारी वाटायची.
तर मशीन.
सुरू झाली, त्यांचं काम सुरू झालं. नंतर आमची पूजा झाल्यावर आम्ही खाली आलो आणि खाली सर्वांना पेढे केळी वाटली. कुणाला जेवायचं होतं तर कोणी जेवण केलं, तर सर्वांचं झालं. नंतर आम्हाला निघायचं होतं म्हणून मीही थोडा वेळ फिरले, थोडे फोटो व्हिडिओ काढले आणि मग जेवण केलं आणि थोडा वेळ बसले आणि नंतर मग जायची वेळ झाली. तर का काकू आणि आमच्या तिथल्या ह्या मावश्या त्या आल्या होत्या हळदी कुंकवाला. तर आमची काकी सर्वांना हळदी कुंकू लावून शिदोरी वाटत आहे. आणि बघू शकता पूर्ण मोकळं छान असं वातावरण, खूप मस्त वाटतं. तर आता इकडे आहेराचा कार्यक्रम सुरू झाला आहे. तर आहेर द्यायचा आणि घ्यायचं असं दोन्ही बाजूनी असतं, मान घ्यायचा आणि मान द्यायचा. तर ते चालू आहे इकडे. आणि मी स्लॅबसाठी सोन्याचा कळस घेतला होता, तोही वरती पूजा केली आणि तो पूजा करूनच आम्ही नंतर एका ट्रॉलीला हात लावला आणि एक ट्रॉली सिमेंटची वतून आम्ही नंतर थोड्या वेळाने खाली आलो आणि इकडे त्यांचा आहेराचा कार्यक्रम सुरू आहे.
पाट्या करते ते जास्त सिमेंट आपलं जाते, नुसतं बसलं तरी बी बरोबर टाकते ते.
काय करायचं आहे अजून कोणाला आहे?
मला काय वाटलं माझ्या डोक्यावर मलाच कळलं.
त्याच्यावर ही खोबरं काय तर.
ए राहू दे. इकडे बेड आहे, इकडे बेड आहे, इकडे किचन आहे, इकडे हॉल आहे, मध्ये संडास बाथरूम. एका खोलीला अटॅच दिले, एकाला
थांब. हम्म.
काय इथं ओके नाही, तिथंच करायचं.
बघू. तर आमची स्लॅबची पूजा झाली, आहेर झालं, जेवण झालं. तर सर्व झाल्यानंतर आम्ही नंतर मशीनकडं बघायला गेलो होतो. तर कसे ते स्लॅब भरत आहेत. तर खूप छान वाटत होतं, पण आम्हाला पुढे जायची घाई होती. आम्ही संध्याकाळी रिटर्न येणार होतो, त्यामुळं थोडेसे फिरलो, तिथे थांबलो आणि त्यांचं काय काम सुरूच होतं. त्यांचं संध्याकाळी सात वाजेपर्यंत तरी चालूच राहणार होतं काम. आणि त्यानंतर मम्मी, बाबा, मी, प्रणिता असं उभारले होतो साईडला बघत. तर तिथं थोडं थोडंसं शूट केलं, कसं वाटलं नक्की मला सांगा. आणि त्यांचं काम काय चालू आहे, पूर्ण स्लॅब भरेपर्यंत ते मशीन चालूच राहतं. तर आम्हाला आता जायची घाई आहे, तर घरी आलो आहेत. घरी येऊन आवरावरी करून आम्हाला जायचं होतं. तर येताना थोडंसं मी व्हिडिओ काढलं होतं आणि नंतर मध्ये रस्त्यामध्ये थांबल्यानंतर मी थोडंसं व्हिडिओ काढलं, कारण सनलाईट खूप छान दिसत होती.
दिवस मावळतीला गेला आहे, संध्याकाळची वेळ आहे, किती छान वाटतंय बघा. तर आम्हाला रात्री जायला उशीर होईल.
तर कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा आणि माझा व्हिडिओ आणि आमच्या स्लॅबचं पूजन कसं वाटलं हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.